नमस्कार संचेते हॉस्पिटल पुणे यांच्यामार्फत बाल अस्थिरोग शिबिराचे आयोजन डॉक्टर दीपक दिनकर पाटील ॲक्सिडेंट हॉस्पिटल जमनागिरी रोड धुळे येथे दिनांक एकोणतीस सप्टेंबर 2024 हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले आहे सदर शिबिराचे उद्घाटन इंडियन मेडिकल असोसिएशन धुळ्याचे प्रमुख डॉक्टर रवी वानखेडकर यांच्या हस्ते होणार आहे तरी धुळे शहरातील नागरिकांनी या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे प्रतिपादन डॉक्टर सुरेंद्र झेंडे यांनी केले आहे आणि संजीती हॉस्पिटल पुणे इथला माझी विद्यार्थी माझ्यासोबत माझे सिनियर आणि धुळ्यातले प्रख्यात असज्ञ डॉक्टर झेंडे सर आणि डॉक्टर महाले सर आज आम्ही इथे पत्रकार परिषद जी घेतली त्याचे दोन महत्त्वाचे उद्देश होते परवाच्या दिवशी म्हणजे शनिवारी संचिती हॉस्पिटल पुणे यांच्या आ, मदतीने एक पिडियाट्रिक ऑर्थोपेडिक स्पेशालिटीची म्हणजे बाल अस्थिरो शिबिर ह्या अँगलने आपण एक सी एम ई ऑर्गनाईज केलेली आहे जिथे शहरातील सगळे डॉक्टर्स पिडियाट्रिशियन्स ऑर्थोपेडिक सर्जन्स आणि इतर फॅकल्टीचे डॉक्टर्स यांना डॉक्टर संदीप पटवर्धन पुणे आणि डॉक्टर विवेक सोदाई पुणे हे दोन बाल अस्थिरुत्तर बाल अस्थि समस्यांविषयी मार्गदर्शन करणार आहे जेणेकरून आता जे काही कॉम्प्लेक्स आजार निर्माण झालेले आहेत लहान मुलांमध्ये वेगवेगळ्या अस्थी समस्या याच्याविषयीची जी, जी अद्ययावत ट्रीटमेंट आज रिव्होल्युशन होऊन आलेली आहे त्याची माहिती छोट्या शहरांमध्ये धुळ्यासारख्या शहरात प्रॅक्टिस करणारे जे डॉक्टर्स आहेत त्यांना ती मिळावी आणि ती त्यानिमित्ताने रुग्णांपर्यंत ते पोचू शकतील आणि रुग्णांना अशा पद्धतीचे डॉक्टर्स उत्कृष्टपदे ट्रीटमेंट करायला उपलब्ध आहेत धुळे आणि पुणे येथे ही माहिती मिळाली म्हणजेच थोडक्यात ते आजार दुर्लक्षित राहणार नाहीत आणि त्यांना जगातली अद्यावत ट्रीटमेंट मिळेल हा पहिला उद्देश आणि त्या अनुषंगाने त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी दिनांक एकोणतीस रोजी माझ्या हॉस्पिटलमध्ये आम्ही मोफत अस्थि बाल अस्थि शिबीर ठेवलेलं आहे तर मी ह्या आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना धुळे शहरातील सगळ्या लोकांना आवाहन करतो की त्यांनी या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा तिथे भारतातले नामांकित बाल अस्तिरोग तज्ञ डॉक्टर संदीप पटवळकर आणि त्यांचे सहकारी डॉक्टर विवेक सोदाई दोघंही शस्त्र रुग्णांची तपासणी करणार आणि शस्त्र लागणाऱ्या शस्त्रक्रियेविषयी माहिती देणार आणि ते पुढे कशा स्वरूपात कशा करायच्या कमीत कमी खर्चात योजनेमध्ये मोफत आणि जे अगदी क्लिष्ट आहे त्यांना कमीत कमी खर्चात पुणे येते याची आम्ही सगळेजण धुळे ऑर्थोपेडिक सोसायटीच्या माध्यमातून आणि धुळे पिडियाट्रिक सोसायटीच्या माध्यमातून धुळे आय एम एच्या माध्यमातून आम्ही आणि संचित हॉस्पिटलच्या माध्यमातून त्याची काळजी घेऊ धन्यवाद